नमस्कार मंडळी, कशा आहात? सर्व ठीकच असाल. पुन्हा तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवरती pramod Vane Vlog. आज आपण आलो होतो गावी. माझं सर्व जे काम होतं ते मी करून घेतले. आता पारस पण बोलवत होता आणि मित्रमंडळी पण बोलवत होती, मासे पकडायला जाऊया. पाणी किती आहे, पाणी जास्त आहे कमी आहे, मासे भेटतील नाही भेटतील याचा काही अंदाज नाही आहे. तरी पण आम्ही निघालो आहोत. दुपारचे 4 वाजले आहेत. जर पूर्ण व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि आता माझ्यावर चालते ते उमेश जाबरे आहेत, पुढे चालले आहेत माझा भाऊ अविनाश वने, पुढं पारस पण आहे आणि एक आमचे गावकरी मंडळी आहे, एक संजय वने.
<laughs> बस झालं.
त्यांचं 4 जण 5 जण आम्ही आहेत. बघा नदीत चालू झाले आहे पाऱ्यात नदीचं पाणी. आता इथं आम्ही बघत बघत जाऊ. तुम्ही पण पुढचा व्हिडिओ पहा.
पाणी पाणी पाणी. हा कुठपर्यंत खाली कुठपर्यंत जातो या? हे काय बांधतायत काय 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 बांधतायत ना? सर्कल. अरे बापरे बाप, पुरं भरलाय हो
वरती भेटेल, वरती भेटेल.
तिकडं.
हा वा वा
हे काय
वा, आम्ही सोडतो. चला वरती जाऊया या. या मग.
असं वरती पुरा डाव पुरा भरला होता आता इथं.
शेतात नाही.
<laughs> उड्या मारून आले असतील. आता आता वर जाऊन तिकडनं पकडायला लागते.
इथे येईल.
मासा आहेत रे.
आहे.
बारीक आहेत.
हॅलो हॅलो हॅलो, अगं मोठे आहेत.
कुठे कुठे
हे भाऊदा
हे काय सर्व
मासे?
आम्ही
ते भरपूर आहेत.
काय करतोय? पुढे जातोय.
हो, काय मोठे आहेत.
ये पुढे, नंतर नंतर ये पुढे. इथं आहे, इथं आहे, इथं आहे.
इकडे दिसला.
समोर गेला
ती टाकली असते.
तुला अजून धक्का आहे तरी.
थांब बाबू, तिथं काय खतरनाक होते ना?
बारीक आहेत ते.
नाही नाही, तिथे पहिले बोलले ते.
बोल काय तू सांग आता.
आहे इथं आहेत का? तिथं आहेत पूर्ण हे आहे. इथं नाही भेटणार. इकडे वाहतो पण वाहतो एकदम जोरात वाव आहे. इकडं
वरती तेच म्हणतो तुला.
वर जावे ना. ए चप्पल चप्पल घेऊ, चप्पल घे.
पकड. म्हणजे पाहिजे.
माझी आहे.
काय बापा
<laughs> वरती असेल रे मासा.
अरे वरती असल.
ते फिरताना दिसतेच नाही. एक दोन साहेब दिसले ना तरी टाकलीच असते. मला साहेब एक गेली.
ह्या डबक्यात बघ रे इकडं.
काय रे चेप मासा आहे,
काय लपला सर्व लपला
पाण्याच्या खाली लपला.
ते फिरला असता
त्या डबका खाली होते ते आपण डबा उघडलो ना
ते आज वरती चला, वरती चला, वरती चला, चला.
चल चालून बघू.
वरती. परत चल.
खाली काय चान्स नाही रे बारक्या
नाही नाही लय पाण्याची काल मी बघत नाही रात्री.
बारक्या दोन्ही बाजून जाते का रे पाणी? हो जा चालत फक्त. ए चालत तोडून चालत डबक्यात मासा आहे, बरोबर मासा नाही.
हा
लांबला लगेच
थांब. <laughs>
असे नाही जाणार.
पुढं असेच पुढे घ्यायला लागेल.
ठीक आहे पारी किती का
घे.
हा ना पाडून टाकतो. तर इथं पाहिजे इथं पाहिजे काय हे कोयत्यान
इथे पुढं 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 बघ ना. हा
ते तिकडे उम्या उम्या पायातून शिकलं किती इथे
हा हो पडे असते असते. हा ते ते ते
इथे इथे पायात घाला, इथे घे. घे आपण घे. झालं ते कमी, परत कमी आहे ना.
झालं, थांबलं नाही. हे स्लो झालं ना पाणी.
काय म्हणून काय
त्याच्या बारीक बारीक दगड ठेवतो, बारीक बारीक.
ते पाय दगडे पारे पारे. हा ते कमी आहे.
तो तिथे बस आडव, तिथे याला आडव ठेवू, उभ्या तिथे आडव बसतो.
उम्याला ठेवा आडवा तिथे. अरे बस झाला, हा पण हो आहे तो.
झालं, स्लो झाला तरी. त्याच्या बारीक बारीक दगड ठेवू,
दगडे बारीक बारीक.
बारीक दगड, बारीक दगड दगड घे. मग ते पाणी होईल, स्लो होईल तिथं पण बरोबर. झालं, स्थिर झालं जरा.
बस.
पाऊस गडगडतोय.
हे खाली जरा हे कर, मासा खाली पडेल. कमी हे हे इकडे उम्या खोल खोल जरा खोल.
पिचूक पिचूक आहेत. दाखव
हा अरे मासे याच्यात होते जरा. होय जरास इथे पिचकी आहे तो.
दे इथं इथं
चल काय पाहतोय
पकड पकड हातात
तुला कॉर्नर दिसतो मग.
दाखव. झापून ठेव, बाहेर आण, इकडे बाहेर ये,
बाहेर पण टाकल तो.
ये बाहेर.
उडकलं.
ए हे केवढं
हा बघ कसा भेटला. लो म्हणजे वर येतील. तो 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 हां तो तो बुसक्या कशाला मारतो?
ह्याच्यात बघ, ह्याच्यात बघ, ह्या ह्या टाळ्यात बघ.
चालेल.
भरपूर होत असं, मजा आली. तू तू उडी मार, तू उडी मार.
तो उडी मारतो इकडं
हसते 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 हसते. इथं उडी मारला ह्याच्या पुढे.
त्या कोपऱ्यावर.
हां सुती बिती नाही कशी जायला का? आहे ते हातो तर काय हातो.
काका इकडे इकडे तिकडे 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 आणि इकडे इकडे इकडे. हा हा इकडे घे. हाय हाय हाय.
जरासं गाव नाही होतं बरोबर नाही.
तर मग खूप भेटले, चांगले भेटले.
हे तर चांगलं भेटलंय.
मग
मग काय चांगलं भेटलंय हे. काय <laughs> पहिलं बघितलं बघ मी.
त्या पहिल्या वगैरे तिकडे आले तर भेटलं तर भेट.
त्या गावलं तर गावलं सांगतो. हां
त्या ब्रिजच्या इथं ना.
हा तिकडले होते ए ए
चल चल चला टाकून बघा.
ते वारक्या बिचच्या तिकडे आहे ना, तिथे टाकू आहे ती काय
आले तर बघा. मोठे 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 आहेत.
बिचच्या तिकडे त्या बाजूचा मोठ्या तिथं.
चल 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 मग जावे म्हणे.
चल
ते घे चल.
हे मग तू घे ते वस्तू घे.
हे चल त्या साईडला जाऊ चल.
चला चला.
ए त्या तिकडे चल.
नाही होतं तेवढं मेलं रे, एवढं होतं. अरे मला तर असताना एक मासान.